Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये. पुरंदर तालुक्यातील विमानतळासाठी जमिनी संपादन करण्यास विरोध करण्यासाठी झालेल्या आंदोलनात महिलांनाही लाठीमार झाला. या प्रकरणात जखमी झालेल्या शेतकऱ्यांना भेटीसाठी पुरंदरच्या कुंभारवळण येथे खासदार सुप्रिया सुळे पोहोचले आणि त्यांनी फेसबुक लाईव्ह केले. यावेळी त्या म्हणाल्यात की पोलीस दलातही शेतकऱ्यांचीच मुले आहेत. या ठिकाणी कोणते पोलीस होते याची माहिती आपण एसपींना विचारून महिलांवर लाठीमार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे म्हटलं आहे. अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पाऊस सुरूच आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील पाच दिवस महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसासह गारपिटीची शक्यता आहे व वादळी वाऱ्यासह पावसाचा इशाराही देण्यात आलाय. साधारण पन्नास वर्षे काँग्रेसमध्ये काम करणारे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण सध्या भाजपात आहेत. कधी काळी काँग्रेस पक्षाचे ते महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक होते. दरम्यान आता हेच अशोक चव्हाण काँग्रेसवर टीका करताना पाहायला मिळतात. काँग्रेसचे विद्यमान प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या विधानाचा समाचार घेतला. यावेळी बोलताना ते म्हणाले की हर्षवर्धन सपकाळ अजून नवीन आहेत, त्यांना बराच अनुभव घ्यायचा आहे. मी पन्नास वर्षे काँग्रेसमध्ये काम केलं, कोण कोणाला गिळतं याचा अनुभव मी घेतला आहे. नवीन अध्यक्ष असल्याने त्यांना गिळल्यावर लक्षात येईल की कोण कोणाला गिळतंय, असा हल्लाबोल अशोक चव्हाण यांनी केलाय. बदलापूर विद्यार्थ्यांच्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांच्या कथित एन्काउंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या एस I T स्थापन करण्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने बदलला आहे. या प्रकरणात आता डीजीपी यांच्या देखरेखीखाली समिती नेमण्यात येणार आहे. बदलापूर एन्काउंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने आधी सहपोलीस आयुक्त लक्ष्मी गौतम यांच्या अध्यक्षतेखाली एस I T नेमण्याचे आदेश दिले होते. त्या विरोधात राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल एका कार्यक्रमात मुख्यमंत्री पदाविषयी मोठे विधान केले. त्यांनी मुख्यमंत्री पदाने हुलकावणी दिल्याचं सल बोलवून दाखवले. अजितदादांनी राज्यात उपमुख्यमंत्री होण्याचा रेकॉर्ड केला आहे. भविष्यात हा विक्रम राजकारणात कोणी मोडेल याची सुतराम शक्यता नाही. त्यातच दादांच्या मनातील मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न आपसुकच कालच्या कार्यक्रमात तोंडी झाले. त्यातून चर्चेला उधाण आले. काहींनी संवेदना व्यक्त केल्या तर काहींनी चिमटे काढले. आता शिंदे सेनेचे शिलेदार भरत शेठ गोगावले यांनी सुद्धा त्यांना टोला लगावलाय. खेळात आणि राजकारणात कधी काही होईल हे सांगता येत नाही. राजकारणात कोण कुठे असेल हे सांगू शकत नाहीत. अजित पवारांनी कुठल्या ज्योतिषाला विचारलं ते विचारतो, असा खोचक टोला त्यांनी लगावलाय.
गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती आहे. पाकिस्तानी सैन्यांच्या हालचाली वाढल्या आहेत. आता या सर्व पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाकडून सर्वच राज्यांना मॉक ड्रिल घेण्याचे आणि सायरन वाजवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. येत्या सात मे रोजी मॉक ड्रिल घेण्याचे आणि सायरन वाजवण्याचे आदेश गृहमंत्र्यांकडून राज्यांना देण्यात आले आहेत. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरात राहणाऱ्या एका महिलेचा कल्याण डोंबिवली महापालिका रुग्णालयात पाच तास अँब्युलन्स न मिळाल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कल्याण पूर्वेत राहणाऱ्या सविता बिराजदार पस्तीस वर्षीय महिलेचा शरीराची एक बाजू सुन्न झाल्याने केडीएमसीच्या बाई रुक्मिणीबाई रुग्णालयात सोमवारी दुपारी उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्रकृती गंभीर असल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला देण्यात आला. मयत सविता यांच्या नातेवाईकांनी कळवा येथे घेऊन जाण्यासाठी तयारी केली, मात्र रुग्णाला घेऊन जाण्यासाठी अँब्युलन्स नसल्याने पाच तास रुग्णालयात अँब्युलन्सची वाट पाहावी लागली. दरम्यान सविता यांचा मृत्यू झाला. काँग्रेस नेते आणि लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पंतप्रधान यांच्या निवासस्थानी राहुल गांधी आणि देशाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत बैठक संपन्न झाली. एकीकडे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावग्रस्त परिस्थितीने देशात गतिमान हालचाली आहेत, त्यातच आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि सीजेआय यांनी पंतप्रधान महोदयांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध तणावाचे झाले आहेत. दोन्ही देशांनी एकमेकांविरोधात अनेक कठोर निर्णय घेतलेत. दोन्ही देशांनी एकमेकांसोबतचा व्यापारही बंद केलाय. दुसरीकडे दोन्ही देशांनी आपापले सैन्य सज्ज ठेवले. या सर्व बाबी लक्षात घेता जगातील सर्वात महत्त्वाची आणि जगाला दिशा देणाऱ्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने भारत पाकिस्तान वादावर भूमिका घेतली आहे. या भूमिकेमुळे संपूर्ण जगाचे लक्ष आता भारत पाकिस्तानकडे लागले आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यान पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर तणाव सुरू आहे. भारताने पाकिस्तान विरोधात आक्रमक पावित्र्य घेतला आहे. त्यामुळे घाबरलेल्या पाकिस्तानने संयुक्त राष्ट्रसंघाकडे धाव घेतली. पाकिस्तान राजदूताची सुरक्षा परिषदेत बंद दाराआड बैठक झाली. या बैठकीत दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्यासाठी संभाव्य प्रयत्नांवर चर्चा झाली. या बैठकीनंतर बोलताना पाकिस्तानचे राजदूत आसिम इफ्तिकार म्हणालेत की संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या बैठकीतून जे काही साध्य करायचे होते ते पूर्ण झाले आहे. या बैठकीत पाकिस्तानने जम्मू आणि काश्मीरचा प्रश्न सोडवण्यावरही चर्चा केली. दक्षिण आशियात निर्माण होणारा तणाव कमी व्हावा यासाठी पाकिस्तानने ही बैठक बोलावण्याची विनंती केली होती. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.